Star Marathi daily news.
आज 2 सप्टेंबर श्रावण महिन्यातील पाचवा आणि शेवटचा सोमवार असल्यानं भाविकांनी महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेण्यासाठी तपणेश्वर या ठिकाणी हजेरी लावली. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकर रस्त्यालगत मंचर या ठिकाणी तपणेश्वर मंदिर आहे. भीमाशंकरला दर्शनासाठी जाणारे भाविक भक्त अगोदर तपणेश्वराचे दर्शन घेऊन पुढे जात असतात. गेले 30 वर्षांपासून अमरनाथ सेवा संघाचे संस्थापक सूर्यकांत जी धायबर, अध्यक्ष दिलीप जी महाजन, ज्येष्ठ सभासद माशेरे काका यांच्या मार्गदर्शनाखाली आलेल्या भाविक भक्तांना उपवासाचे पदार्थ वितरित करण्यासाठी विशाल भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येते. त्यामध्ये प्रामुख्याने गणपत क्षीरसागर, विलास शेठ गंजाळे, नवरंग शेठ पिंगळे, कैलास पोखरकर, संजूबाबा कडदेकर, सुनील पोखरकर, अवधूत शेटे, निलेश कोकणे, अजित पाटील, शेखर चौधरी, विक्रम बनबेरू, आप्पा इंदोरे, इंद्रजित पवार, बाबूशेठ मोरडे, बल्लू पांचाळ या अमरनाथ सेवा संघाच्या कार्यकर्त्यांचा तसेच मंचर शहरातील अनेक भाविक भक्त यांचा सहभाग असतो. तपणेश्वराचे दर्शनाला आलेल्या भाविक भक्तांना अमरनाथ सेवा संघाचे सभासद कार्यकर्ते मोठ्या भक्तिभावाने महाप्रसाद वाटण्याचे काम करत असतात. त्यामध्ये भाविकांना खिचडी, केळी, खजूर, राजगिरा लाडू, चहा, पाणी आणि उपवासाच्या पदार्थाचे वितरण केले जाते. हजारो भाविक भक्त या ठिकाणी तपणेश्वराचे दर्शन केल्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेतात.
अमरनाथ सेवा संघाच्या माध्यमातून गेली 30 वर्ष या ठिकाणी मंचर आणि भीमाशंकर तपनेश्वर मंदिर या ठिकाणी अमरनाथ सेवा संघाच्या वतीनं लंगर भंडारा हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घालण्यात येत आहे. गेली 30 वर्ष माननीय सूर्यकांत धायबर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते या ठिकाणी अहोरात्र झटून या भंडाऱ्याचा उपक्रम राबवत आहेत. तसेच अमरनाथ सेवा संघाचे अनेक स्तुत्य उपक्रम चालवपैकी मुलांसाठी वस्तू वाटप आणि लांब लांबच्या तीर्थस्थानी अल्पदरात सुविधायुक्त अशा ट्रिप आयोजित केली जाते व त्या ट्रिपच्या माध्यमातून गोरगरिबांचं दर्शन या ठिकाणी घडतं. तसेच या ठिकाणी अमरनाथ सेवा संघाच्या वतीने जो भव्य प्रमाणात ग्रामस्थ असतील, अमरनाथ सेवा संघाचे सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून हा लंगर चाललेला असतो. गेली 30 वर्ष अहोरात्र सेवा, श्रावणी सोमवार आणि महाशिवरात्र या वेळेस कार्यकर्ते या ठिकाणी स्वतः राबून, या ठिकाणी श्रमदान करून, आर्थिक नियोजन करून या ठिकाणी हा उपक्रम राबवला जात आहे. हा महाराष्ट्रातील पहिल्यांदाच, हा गेली 30 वर्षापासून पहिल्यांदाच महाराष्ट्रातील भंडारा हा श्रावणी सोमवारचा या ठिकाणी होत आहे.
बम बम भोले, बम बम भोले, बम बम भोले, हर हर
चला. यस बॉस, या. या आतमध्ये, या आतमध्ये, या आतमध्ये, या आतमध्ये, या आतमध्ये.
चला, ताई, ताई,
या आतमध्ये.
चला.
या आतमध्ये, या आतमध्ये. चला मावशी.
चला.
चला, या आतमध्ये या. चला आतमध्ये. चला, गर्दी झाली, आवरा, चला.
राहू द्या. अहो, राहू द्या ना. घेतलं, घेतलं, घेतलं. चलो.
स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, मंचर, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.